Bhajap आमदार गोपीचंद पडळकर आणि राष्ट्रवादी शरद पवार गट आमदार रोहित पवार यांच्या समर्थकांमधील राजकीय संघर्ष पुन्हा एकदा उफाळून आला आहे. पडळकर यांचे समर्थक शरणू हांडे यांचे अपहरण करून त्यांना धारदार शस्त्राने मारहाण केल्याचा धक्कादायक प्रकार घडला आहे. या प्रकरणी पोलिसांनी 4 आरोपींना कर्नाटकातून ताब्यात घेतले असून पुढील कारवाई सुरू आहे. प्राथमिक माहितीनुसार शरणू हांडे यांचे सोलापुरातील अक्कलकोट रोड येथील मल्लिकार्जुन परिसरातून अपहरण करण्यात आले. आमदार रोहित पवार यांचे कार्यकर्ते अमित सुरवसे आणि त्यांच्या इतर साथीदारांनी हे कृत्य केल्याचा आरोप आहे. अपहरणानंतर हांडे यांना कर्नाटकात नेऊन मारहाण करण्यात आली. या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तत्काळ तपास सुरू केला. या प्रकरणी MIDC police ठाण्यात खुनाचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया रात्री उशिरापर्यंत सुरू होती. पोलिसांनी तातडीनं कारवाई करत कर्नाटकातून 4पेक्षा अधिक संशयित आरोपींना ताब्यात घेतले आहे. जखमी शरणू हांडे यांच्यावर सध्या सोलापुरातील शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. गोपीचंद पडळकर आणि रोहित पवार यांच्या कार्यकर्त्यांमध्ये गेल्या 4 वर्षापासून राजकीय संघर्ष सुरू आहे. यापूर्वी 2021 साली अमित सुरवसे यांनी पडळकर यांच्या गाडीवर दगडफेक केली होती. त्यानंतर शरणू हांडे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस कार्यालयाची तोडफोड केली होती. तसेच 6 महिन्यापूर्वी शरणू हांडे यांनी अमित सुरवसे आणि त्यांच्या साथीदारांना मारहाण केल्याचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. या जुन्या वादातूनच हांडे यांचे अपहरण करून मारहाण केल्याची चर्चा सोलापुरात सुरू आहे. पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास करत आहेत.